खोलीतला टेबल लॅम्प कोपऱ्यात जळत होता. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने टेबलावरचे कागद फडफडत होते आणि ती बाल्कनीत उभी होती. तिच्या हातातला कागद सुद्धा फडफडत होता आणि डोळ्यातून झरझर पाणी वाहत होतं. ती सारी पत्र होती नितेशने तिला लिहिलेली. आज पूर्ण वर्ष लोटलं होतं. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आज. तिला वाटत होतं आज तरी तो येईल, पण तिची निराशा झाली होती आणि आजही यशकरवी त्याचं पत्रच आलं होतं. शुभेच्छा होत्या त्या पत्रात आणि इतर मजकूर रोजचाच. ती आता खूपच दुखावली होती. एरवी पत्रातून जाणवणारा नितेश आज तरी तिला जवळ हवा होता. तिने ऊन कलेस्तोवर डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहिली होती. आता 11 वाजत आले होते. अवघा एक तास राहिला होता. तिच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा दिवस साजरा न होताच संपणार होता. दुखावलेल्या मनाने तिने टेबल लॅम्प बंद केला आणि बेडवर येऊन पडून राहिली. तेवढ्यात दारावरची बेल वाजल्याचा आवाज आला. एवढ्या रात्री कोण असा विचार करत असताना तिला वाटलं नितेशच असेल, आपल्याला सरप्राईज द्यायला आला असेल. आहा, आता चांगलीच रुसते, मग म्हणू. अशा सगळ्या विचारांनी तिने हसत हसत दरवाजा उघडला आणि गुलदस्त्याआडून आवाज आला, हॅपी अॅनिव्हर्सरी मॅडमजी. आणि गुलदस्ता दूर झाला. क्षणात तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला आणि ती वळून आत जात म्हणाली, यश तू आहेस? मला वाटलं तुला वाटलं नितेशच आला. अगं हे सगळं त्यानेच सांगितलंय, मी फक्त कुरिअर सर्व्हिस आहे नेहमीप्रमाणे. चल पटकन केक कट कर, तुझ्या आवडीचा चॉकलेट फ्लेवर ऑर्डर केलाय नीतूने. तो उत्साहाने आत येत म्हणाला. नको अरे नको आता, तसंही दिवस संपल्यागत जमा आहे, मग काय उपयोग. अरे असं कसं, अजून एक तास बाकी आहे, त्यात आपलं सेलिब्रेशन होऊन जाईल. थांब आलोच. असे म्हणत त्याने केक टेबलवर ठेवला आणि किचनमध्ये सुरी आणायला गेला. पटकन टेबल सजवून त्याने तिच्या हातात सुरी दिली. केक कापून त्यांनी एकमेकांना भरवला. इतकं करण्यापेक्षा स्वतःच आला असता तर मला बरं वाटलं असतं ना, तिने निराशेने म्हणाली. हो गं, तोच येणार होता. आगाऊ सुट्टी पण घेतली होती त्याने. तुला सरप्राईज द्यायचं होतं त्याला, पण ऐन निघायच्या वेळी महत्त्वाचं काम आलं आणि सुट्टी कॅन्सल करावी लागली त्याला. म्हणून मग फोन करून मला सांगितलं त्याने हे सगळं पोचवायला. तो केविलवाण्या स्वरात तिला समजवत होता. बायकोपेक्षा लग्नाच्या पहिल्या वाढदिवसापेक्षा सुद्धा काम महत्त्वाचं असतं का? बरं आपण त्याला व्हिडिओ कॉल करायचा आत्ता, दिवस असेल ना तिकडे? ती उत्साहाने म्हणाली. हो दिवस असेल, पण मगाशीच त्याचा फोन आलेला तेव्हा तो म्हणाला की महत्त्वाची कॉन्फरन्स आहे त्याची आणि 3-4 तास फोन बंद राहील. तसे तुझे फोटोज पण काढायला सांगितले. मीटिंग आटोपल्यावर करेल तुला तो सावकाशाने मॅसेज. हं ठीक आहे, तसंही रात्रसुद्धा बरीच झाली आहे, तुलाही पोचायचं असेल ना घरी? ती उठत म्हणाली. हो अगं, निघतो मी, भेटू.
Once again happy anniversary. असं म्हणत तो तिथून निघाला आणि तिने दरवाजा लावून घेतला आणि आवरून झोपायला गेली. त्याने मात्र गाडी समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने वळवली. तो अनेकदा तिथे यायचा. निशाला कित्येक पत्रं त्याने तिथेच बसून लिहिली. साधारण 12:30 पर्यंत तो किनाऱ्यावर पोचला. मुंबई म्हटल्यावर अगदी सामसूम शक्य नव्हती. काहीजण होते आणि अगदीच तुरळक रहदारी होती. तो आपल्या नेहमीच्या जागी बसला. तिकडे आसपास कोणीच दिसत नव्हतं. समुद्राची शांत गज त्याच्या कानी येत होती. आज नितेशची त्याला खूप आठवण आली. राहून राहून निशाचा बावरलेला चेहरा दिसत होता. तो बराच वेळ तिथं बसून राहिला. वेळेचं भानच राहिलं नाही. 1:30च्या दरम्यान तो घरी पोचला. दुसऱ्या दिवशी केक घेऊन ती कॉलेजला गेली. स्टाफरूममध्ये सगळ्यांना दिला आणि लेक्चरला निघून गेली. पाऊण तास उलटला तरी ती स्टाफरूमच्या दिशेने निघाली. स्टाफ रूमच्या आधी एक लहान पॅसेज होता. तिथे दोघी शिक्षिका उभ्या होत्या. बहुतेक पेंडसे आणि कदम मॅडम असाव्यात. त्यांचं पुसटसं बोलणं तिच्या कानावर पडलं. नवरा 3 वर्षांपूर्वी गेलाय आणि ही ॲनिव्हर्सरीचा केक वाटत फिरते, एक म्हणाली. तिचा स्मृतिभ्रंश काय ते झालाय ना, मेमरी लॉस. तिला आठवत नाही ती घटना. दुसरी, हे नुसतं नावापुरतं हो. तो तिचा मित्र नाही का, नुसत्या घिरट्या घालतो. गजरे काय, पत्रं काय, मी बघते ना, तिच्या बाजूच्याच अपार्टमेंटमध्ये राहते मी. ती नाक मुरडत म्हणाली. अशाही निर्लज्ज असतात बाया. जाऊ दे, मला लेक्चर आहे, आता निघते मी, असं म्हणत दोघीही तिथून निघाल्या. निशा भिंतीच्या कडेला उभी राहून त्यांच्याकडे उभी होती. त्यामुळे त्यांची नजर तिच्यावर पडली नाही. त्यांचं हे संभाषण गरम तेल कोणी कानात ओतावं तसं निशाच्या कानात शिरलं होतं. जग तिच्याभोवती फिरत असल्याचा भास तिला क्षणभर झाला. ती कशीबशी स्टाफ रूममध्ये गेली. बाथरूममध्ये जाऊन तोंडावर पाणी मारलं आणि तशीच बाहेर जायला निघाली. तेवढ्यात तिची जिवलग मैत्रीण शीतल आत आली. तिने तो तिचा अवतार पाहून तिला काही कळलं काहीतरी झालंय. ती निशाला विचारत होती. मला बरं वाटत नाही म्हणून मी घरी जाते, असं सावरासावरीचं उत्तर देत निशा तिथून बाहेर पडली. तिला काही कळत नव्हतं. पुन्हा पुन्हा तेच शब्द का आठवत होते. रिक्षा करून ती घरी पोचली. तिथे शीतलला काहीतरी गडबड वाटली म्हणून तिने यशला फोन करून झालेला प्रकार कळवला. तो तातडीने निशाच्या घरी जायला निघाला. त्याने डोरबेल वाजवली तेव्हा त्याला दरवाजा जरासा उघडा दिसला. त्याने हलकेच लोटला आणि तो आत शिरला तर समोर घर सगळं अस्ताव्यस्त दिसत होतं. हॉलमध्ये शोपीसेस जमिनीवर पडलेले, फोटोफ्रेम्स फुटलेल्या. तो उभा होता तिथे एक फोटो पालथा पडला होता. त्याने तो उचलला. तो निशा आणि नितेशच्या लग्नाचा फोटो होता. त्यांच्या फ्रेमच्या काचेला तडे गेले होते. त्याने तो टेबलावर ठेवला आणि त्या पडलेल्या वस्तू बाजूला सारत आत गेला. आतल्या बाथरूममधून शॉवरचा आवाज येत होता. तो आत गेला. बाथरूमबाहेर पाणी सांडलं होतं. आत शॉवर चालू होता. रूमभर पाणी झालं होतं.
निशा ओलेत्याने कुडकुडत कोपऱ्यात बसून एकटक कुठेतरी बघत होती. तो तिच्याजवळ गेला. तिला अलगद उठवलं आणि शेजारच्या खुर्चीवर बसवलं. टॉवेल आणला आणि तिचे केस कोरडे करू लागला. तिने त्याला झिडकारलं. ती त्याच्यापासून दूर झाली. पुन्हा आवेगाने त्याची कॉलर पकडून त्याला म्हणाली, का केलंस असं? का फसवलंस मला? माझा नितेश गेला होता हे सांगायचं होतंस. मला ते दुःख सहन केलं असतं. पण मित्र म्हणून ज्याच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला त्यानेच एवढा मोठा दगा दिला. आज कळतंय मला रोजची ती पत्रे, ते गजरे, प्रत्येक गोष्टीसाठी तुझं हजर असणं म्हणजे तुला माझा विश्वास जिंकून माझा गैरफायदा घ्यायचा होता. शी, आठवलं तरी किळस वाटते मला. बोल ना, गप्प का आहेस आता? झालं बोलून? आता ऐकून घे माझं एकवार आणि मग तो तुझा निर्णय काय असेल तो मला मान्य असेल. त्यानंतर मी तुला नको असेल तर मी कधी माझी सावलीदेखील तुझ्या आयुष्यात पाडणार नाही. 3 वर्षापूर्वी त्या रात्री नितेशला हॉस्पिटलमध्ये नेत असताना त्याचं शेवटचं वाक्य होतं. यश, माझ्या निशाला सांभाळ. तुझ्यावर जबाबदारी टाकून जातोय. मी माझ्या मित्राला दिलेला शब्द पाळत होतो. तुला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तुला काही सांगायचं नाही असं डॉक्टरांनी बजावलं होतं. आईबाबांना धीर दे. तुझ्यासाठी नितेशचं अस्तित्व टिकवून ठेवणं भाग होतं मला. त्यात काही अंशी माझी लेखणी माझ्या कामी आली. आणि तरीही मी मान्य करतो, कधीकाळी माझं प्रेम होतं तुझ्यावर. अगदी कॉलेजपासून. पण तुमचं लग्न झालं आणि मी स्वतःहून तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे निघून गेलो. पण त्यानंतर तू माझ्यासाठी माझ्या मित्राची बायको होतीस. आणि त्या रात्री नंतर माझी जबाबदारी. एवढे दिवस आपली सोबत आहे. आठवून बघ, कधी माझ्या डोळ्यात वासनांध भाव उमटले का तुझ्या मनाने? माझ्या स्पर्शातून वासना जाणवली का तुला? मी फक्त तुला ठीक होण्याची वाट बघत होतो. त्यानंतर आल्या पावली मी तुझ्या आयुष्यातून निघून जाणार होतो. आज तेही झालंय. काळजी घे. कधी गरज भासली तर सांग. कधीही सांग. कधीही मी निघतो. निशा आता बरंच सावरली होती. ती काहीशी निश्चयाने म्हणाली, थांब यश, असं जबाबदारीतून नाही मुक्त होता येणार तुला. मला बोलायचंय तुझ्याशी. पण आता नाही, काही दिवसांनी. तू सांग कधी बोलावंसं वाटेल तेव्हा मी येईन. तो बोलला. पण अजूनही त्याच्या डोळ्यात असमाधान होतं. घाबरू नकोस, मी स्वतःला काही इजा करून घेणार नाहीये. भेटू लवकरच. तिने त्याच्या डोळ्यातले भाव अचूक टिपले होते. ओलती राहू नकोस. साडी बदल आणि केस नीट पुसून घे. तो जाता जाता बोलला. तो गेल्यावर निशाने सारं आवरलं. काही दिवस शांतपणे या सगळ्याचा विचार करायचा होता तिला. तिने कॉलेजमधून सुट्टी घेतली आणि आठवड्यानंतर यशचा फोन खणखणला. बोल निशा. आज संध्याकाळी भेटूया आपण, नेहमीच्या वेळी, नेहमीच्या जागी. पलीकडून आवाज आला. हो म्हणत त्याने फोन ठेवला. संध्याकाळचे 3 वाजले होते. तिने आवरायला घेतलं.
गेल्या महिन्यात त्याने ड्रेस दिला होता. सुंदर हलक्या मेहंदी रंगाचा होता तो. कॉलेजला असताना नेहमी म्हणायचा, निशा, मेहंदी रंग तुला फार खुलून दिसतो, घालत जा कधीतरी. तेव्हा सगळे टिंगल करायचे त्याची. हो नाही करता करता राहून गेलेली त्याची इच्छा आज ती पूर्ण करत होती. काळेभोर केस पाठीवर सोडून, हलकासा मेकअप करून, आरशात बघून टिकली नीट लावली आणि निघाली समुद्राच्या दिशेने त्याच्या ओढीने. अरे बापरे, आज वेळेआधी साहेब हजर, असं म्हणत तिने वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. पण एरवी खेळकर असणारा यश आज गंभीर दिसत होता. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर ती म्हणाली, यश, सगळ्यात आधी तर मी तुझे मनापासून आभार मानते आणि त्या दिवशीच्या शब्दासाठी मी तुझी माफी मागते. कारण तू जे केलंस ते खरंच शब्दांनी त्याची गिनती होणं अशक्य आहे. त्यामुळे माझ्या एवढ्या मोठ्या दुःखाची मला कमीत कमी झळ बसली. ते पचवण्याची ताकद मला तू तुझ्या शब्दरूपाने दिलीस. त्यामुळे मी तुला विसरू इच्छिते. नितेशने दिलेली जबाबदारी तू मित्रत्वाच्या नात्याने पार पाडलीस. आजपासून माझा साथीदार म्हणून या जीवनप्रवाहात माझी साथ देशील का? त्याने मोकळा श्वास सोडला. त्याला काय बोलावे हे काहीच सुचत नव्हते. तिचा हातात हात घेऊन त्याने एकवार आभाळाच्या दिशेने पाहिलं आणि तिच्या पाणीदार डोळ्यात बघत म्हणाला, आज जबाबदारी माझ्यासोबत माझा हक्क दिल्याबद्दल तुझे आभार. आयुष्यभराच्या सुखदुःखात कधीही हात सोडणार नाही हे वचन आज तुला या रत्नाकराच्या साक्षीने तुला देतो. माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर आज या सांजवेळी माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर स्वप्न आज या सांजवेळी पूर्ण झालं. तुझ्या आगमनाने आज माझ्या अस्तित्वास पूर्णता मिळाली, असं म्हणत त्याने अलगद तिला मिठीत घेतलं आणि संध्यासमयी अथांग रत्नाकर बुडत्या रवीला आपल्यात सामावून घेताना त्या दोघांचं अस्तित्वसुद्धा एकरूप होत गेलं आणि दूरदूर पौर्णिमेच्या चंद्राचं प्रतिबिंब समुद्राच्या लाटावरती उतरत गेलं. ती अजूनही तिथेच उभी. या कथेचा भाग 2 आत्ताच आपण पाहिलेला आहे. कथा आवडली असेल तर भाग 1 आणि भाग 2 नक्की ऐका. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.